नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. हॅलो प्रभातच्या विशेष वृत्त मालिकेमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बोलणार आहे आपल्या मराठी भाषेला केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा जो दर्जा दिला त्याबद्दल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारनं दिल्याची माहिती सगळ्यांना प्रसृत केलेली आहे. आता अनेकांना प्रश्न असा पडला आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काय? मराठी भाषा तर अस्तित्वातच होती, मराठी भाषेमध्ये मोठ्या प्रमाणात साहित्य निर्माण झालेलं आहे, हजारो वर्ष मराठी भाषेमध्ये साहित्य निर्मिती होतीये, मग मराठी भाषेला दर्जा दिला म्हणजे नेमकं काय दिलं? तर मराठी भाषेला दर्जा दिला याचा अर्थ भारतामध्ये केंद्र सरकारनं ज्या काही भाषांना मान्यता दिलेली आहे, ज्याला आपण अधिस्वीकृती म्हणतो, त्या तशी अधिस्वीकृती अधिकृतपणे आता मराठी भाषेला मिळालेली आहे. आपण पूर्वी जसं आपले दाखले जे अटेस्टेशन करायला लागायचं तसे हे एक प्रकारचं केंद्र सरकारनं त्याला अधिस्वीकृती दिली आहे, त्याला मान्यता दिली आहे. त्यामुळं आता मराठी भाषेला केंद्र सरकारकडून सुद्धा मोठ्या प्रमाणावर मदत मिळू शकेल. त्याचबरोबर मराठी महाराष्ट्र शासन सुद्धा आता अधिक मोठ्या वेगानं या मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, जोपासनेसाठी काम सुरू करेल. मराठी भाषेमध्ये साहित्य निर्मितीला केंद्र सरकारचे विशेष पुरस्कार वेगवेगळे मिळतील. त्याचबरोबर मराठी भाषेचं संवर्धन आणि संशोधन केंद्र स्थापन करता येईल, मराठीमध्ये नवीन पुस्तकं निर्माण होतील, असा त्याचा अर्थ आहे. आपल्याला आपल्याला अधिकृतपणे अधिस्वीकृती आपल्याला या निमित्तानं मिळालेली आहे, जी संत एकनाथांनी काशी विद्या काशीच्या पीठापुढे आपली एक व्यथा मांडली ती की संस्कृत देवापासूनही केली, मराठी काय चोरापासूनही आली, असा सवाल एकनाथांनी विचारला होता. तो आज सवालाला खऱ्या अर्थानं उत्तर मिळालं की मराठी ही सुद्धा देवापासूनच आलेली आहे आणि तिला एक प्रकारे ही मान्यता केंद्र सरकारकडनं मिळालेली आहे. आता एक आहे की लगेच ह्याच्याबद्दल राजकीय चर्चा पण सुरू झाली. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, जवळ आलेल्या आहेत म्हणजे अगदी आता उंबऱ्यावरती आलेल्या आहेत. अशा वेळेला मराठी भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय स्वतः पंतप्रधानांनीच जाहीर करणं हा यामध्ये सुद्धा राजकारण आहे, अशा स्वरूपाची टीका होणं साहजिक आहे. आता विरोधी जे पक्षाचे सगळे लोक आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे, या सगळ्यांनी त्याचं श्रेय घ्यायचा प्रयत्न केला. विशेषतः काँग्रेस पक्षानं आम्ही यापूर्वीच रंगनाथ पठारे समिती नेमली होती आणि त्या समितीच्या शिफारसी केलेल्या होत्या केंद्र सरकारला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबद्दलच्या वगैरे वगैरे, त्यांनी आपल्या पद्धतीनं हे केलेलं आहे. भारतीय जनता पक्ष किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेना, अजितदादा गट वगैरे ह्यांनी सगळ्यांनी कौतुक केलं, अभिनंदन केलं, केंद्र सरकारचं केलं, महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन केलं. हे सगळं जरी खरं असलं तरी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. समस्त मराठी जगताच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे, त्यातलं राजकारण काही असू दे.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नव्हता म्हणून मराठीचा प्रवाह अडला होता का, तर अजिबात नाही. गेली कित्येक वर्ष हा प्रवाह चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की जवळजवळ म्हणजे गाथा सप्तशती हा सातवाहनाचा जो इसवी सनाच्या दुसऱ्या शतकातला ग्रंथ आहे, त्याच्यामधली जी प्राकृत आहे त्यात अनेक मराठीचे आपल्याला संदर्भ सापडतात. मराठीची मूळ त्याच्यामध्ये, भाषेचं मूळ त्यामध्ये आपल्याला सापडतं. म्हणजे इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये अठराशे वर्षापूर्वी, जो अठराशे वर्षापूर्वीचा. त्याचबरोबर आपल्याला माहित आहे की बदामीचे चालुक्य, बदामी काय आपल्यापासून लांब नाही आहे. आपल्या इथनं आपण विजापूर, विजापूर नंतर बागलकोट आणि लगेच बदामी. त्या बदामीचे जे चालुक्य घराणं राज महाराष्ट्रावर पण त्यांनी राज्य केलेलं आहे. त्या बदामी मध्ये एक मंदिर आहे आणि त्या मंदिरावर एक शिलालेख आहे आणि त्याच्यामध्ये त्रिमहाराष्ट्र असा पहिला उल्लेख आहे. हा बदामीचा चालुक्य राजा पुलकेशी दुसरा याचा जो शिलालेख आहे हा इसवी सनात इसवी सन सहाशे चौतीसचा आहे. म्हणजे तेव्हा महाराष्ट्राचा उल्लेख त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यानंतरचा महाराष्ट्राचा उल्लेख आलाय तो आपले श्रवण बेळगोळमध्ये भगवान बाहुबलींची जी प्रचंड महाकाय मूर्ती आहे त्याच्या पायथ्याशी चामुंडराये करवियले असा एक शिलालेख आहे. तो पण एक मराठीची प्राचीन ओळख आहे असं सांगितलं जातं किंवा प्राचीन पुरावा आहे मराठीत. त्यानंतर मग विवेक सिंधू लिहिणारे मुकुंदराज होते, महानुभाव पंथाचे चक्रधर स्वामी होते, मग ज्ञानेश्वरांनी, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. मग जो प्रवाह सुरू झाला, मग तो नामदेव महाराज असतील, चोखामेळा असतील, नरहरी सोनार असतील, अशा अनेकांनी तो प्रवाह वाढवत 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 तो नेला. तो संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत रामदास, समर्थ रामदास स्वामी, त्याच्यानंतर मग शाहीर होऊन गेले, अनेक कवी होऊन गेले, पोवाडेकार होऊन गेले. या सगळ्यांनी मराठी भाषा समृद्ध करत आणली आणि त्यामुळं मराठी भाषेला हा जो दर्जा मिळाला आहे हा अत्यंत चांगला आहे. यामुळं मराठी भाषेमधच्या संशोधनाला, मराठी भाषेच्या इतिहासाच्या संशोधनाला आणखी वाव मिळेल. त्याचबरोबर मराठी भाषेकरता म्हणून खास दोन पारितोषिकं सुद्धा दरवर्षी मिळू शकतील राष्ट्रीय पातळीवरची. मराठीचं संशोधन करायला वाव मिळेल. आता एकच महाराष्ट्र शासनानं करायला पाहिजे. मराठी भाषा नावाचं एक मंत्रालय महाराष्ट्र शासनानं स्थापन केले, पण ते मंत्रालय नेमकं काय काम करतं हे कोणालाच माहित नाही. त्या मराठी भाषा मंत्रालयाला आता गती दिली पाहिजे आणि मराठी भाषेचं संवर्धन, मराठी भाषेची जोपासना, मराठी भाषेतलं साहित्य याला अधिकाधिक प्रोत्साहन देण्याची महाराष्ट्र शासनानं गरज आहे. तरच आपण मराठीमध्ये आपण शिकलो, मराठीमध्ये वाढलो, मराठीमध्ये महाराष्ट्रात जन्मलो याला आपण अभिमान बाळगायला आपण लायक ठरू असं मला स्वतःला वाटतं. एक आहे इंग्रजी शिक्षण आवश्यक आहे, ठीक आहे, जागतिक भाषा आहे, जागतिक पातळीवर इंग्रजीशिवाय चालत नाही हे म्हणतात, परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, ही आपली मातृभाषा आहे. मराठीचा अभिमान तर आपण बाळगलाच पाहिजे, मराठीचं बो-, मराठी बोललं पण पाहिजे.
आपल्याला असं अनेक माहित आहे की मातृभाषेमध्ये ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, महाराष्ट्रातले अनेक थो अनेक मोठे मोठे दिग्गज होऊन गेले आहेत, शास्त्रज्ञ होऊन गेले, ज्यांनी मराठी भाषेमध्ये शिकलेत परंतु इंग्रजी उत्तम बोलतात, इंग्रजीमध्ये उत्तम संभाषण करू शकतात, त्यांचं काही अडलेलं नाही. त्यामुळं मराठी शाळा, मराठी भाषा, महाविद्यालयीन पातळीवरची मराठी भाषा या सगळ्याला आता प्रोत्साहन मिळण्याची गरज आहे. शासनानं मदत करायची गरज आहे. आज अनेक महाविद्यालयामध्ये मराठी भाषेचे जो कोटा आहे तो कसाबसा टिकलाय. म्हणजे प्राध्यापकांची नोकरी सुद्धा आज मराठी विद्यार्थ्यांच्या, मराठी भाषा घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या याच्यावरती अवलंबून आहे अशी परिस्थिती आहे, अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. तर याकरता तातडीनं आपण सुधारणा केली पाहिजे. मराठी भाषेमधल्या पुस्तकांना अधिक संधी महाराष्ट्र शासनानं दिली पाहिजे. त्यानंतर मराठी भाषेत निर्माण होणाऱ्या साहित्याला अधिक प्रोत्साहन दिलं पाहिजे. या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये मराठी भाषेला जो अभि अभिजात दर्जा मिळाला, ही एक प्रकारची अधिस्वीकृती केंद्र सरकारकडनं आपल्याला मिळाली. त्याचा जास्तीत जास्त लाभ आता यापुढे महाराष्ट्र शासनानं उठवला पाहिजे आणि मराठी माणसांनी पण उठवला पाहिजे, मराठी भाषेतल्या अभ्यासकांनी उठवला पाहिजे, मराठी भाषेतल्या साहित्यिकांनी त्याचा चांगलं चीज केलं पाहिजे. तरच माझा मराठाची बोली कौतुके तो तो अमृताती पैजा जिंके ही ज्ञानेश्वर माऊलींची ओवी सार्थ ठरू शकेल असं मला निश्चित वाटतं. आपण आमचा हा आमच्या व्हिडिओ ऐकता, ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कमेंट्स आम्हाला कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल जे आहे हॅलो प्रभातचं ते आपण सबस्क्राईब करा आणि आम्हाला अधिकाधिक प्रोत्साहन द्या. धन्यवाद.